फायनली मटण घेतलेलं आहे, कारण ते ओळखीचीच आहे वैभवच्या, कारण वैभव तुम्हाला माहिती नॉनव्हेज भरपूर खातात, तर ओळखीचीच आहे. मटण घेतलं एक किलो. तर तुम्हाला माहिती आहे उद्या गटारी अमावस्या आहे, तर उद्या काही खाता येणार नाही, गुरुवार आहे, त्याच्यामुळे आजच बुधवारी खाऊन घे घ्यायचं आहे. तर माझा तर महिनाभर म्हणजे उपवास वगैरे मी मागच्या वर्षी महिनाभर धरले होते उपवास, पण मी विचार चाललाय बघू आता सोमवार आणि किंवा महिनाभर, तसं तुम्हाला कळवेलच मी. तर इथे मी आता मटण शिजत टाकते दोन कुकरमध्ये, कारण पुरणार नाही. तर एक किलो मटण आहे, तर बघू शकता एकदम ताजं ताजं. आता मी दोन्ही याच्यात तेल आणि बाकी खडे मसाले टाकले आणि आता त्याच्यामध्ये थोडी थोडी हळद टाकणार. इथे मटण मस्त छान उकळले, आता कोथिंबीर. तर अशा प्रकारे मी मटण मस्त केलेलं आहे. इथे बाजरीच्या भाकरी बघू शकता दोन. स्वयंपाक झाला, इथे गॅस ऑफ करते. अशी बघू शकता मटणाची चुल चुलीवरचं मटण असतं ना तसंच सेम झालेलं आहे, बघू शकता जे काळं. हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे एक्सरसाइज करते आता मी, सुरुवातच केली म्हणजे एक्सरसाइज करायला. आणि स्वयंपाक झाला आहे आज, सोयाबीन वड्याची भाजी केली, पोळ्या केल्या आणि तेच साबुदाणा भिजत टाकले होते माझ्यासाठी. आज खूप खावीशी वाटली साबुदाण्याची खिचडी. आता तुम्ही म्हणत असाल की आता श्रावण येईल तर उपवास धरावाच लागतील तेव्हा खाणारच, पण मग आज खावीशी झाली म्हणून मी भिजत टाकले आणि थोड्या वेळाने करेल. तर खिचडी दुपारी करेल, पण मी त्याचं साबुदाण्याचं इतकं छान डिझर्ट करणार आहे, गोड पदार्थ मला खूप आवडतो, माझे पप्पा करायचे घरी उपवासाच्या वेळेस वगैरे, तर इतकं आवडायचं ना आम्हाला, बापरे. तर मग मी ते करणार आहे. आणि त्याच्यानंतर आपला बेडरूम आहे ना, मास्टर बेडरूम, त्याच्या त्याच्या बेडरूममधल्या खिडकी आहे ना आपल्या विंडोज, त्याच्यावर खूप पसारा आहे, तो आवरायचा आहे मला आज. आणि बाकी मग मधला पसारा जे कलरचं काम वगैरे केलं ते सगळं ठेवून द्यायचं आहे. पसारा खूप झालेला आहे, सगळे गोणीमध्ये घाण भरायची आहे आणि मग ती घंटाकडे टाकायची आहे. तर तेच आता मी एक्सरसाइज करून घेते पटापट. त्याच्यानंतर मग माझ्यासाठी चहा ठेवणार, चहा घेतला नाही मी, चहा ठेवणार आणि त्याच्यानंतर मग आपलं बेडरूम आवरणार. तर बघू आता जसं जसा दिवस जाईल तसं तसा. आणि आज वैभव पण लवकर येतील, तर मग बाहेर जा गेलो तर बाहेर पण जाऊ, कारण मग तुम्हाला माहिती कामं सुरू झाले घरातले काही काही इंटिरियर वगैरे, तर ते हळूहळू गोष्टी आणावंच लागतात. तर चला आता एक्सरसाइज करून घेते पटापट. आणि
तर इथे रेग्युलर एक्सरसाइज करून घेते पटापट आणि त्याच्यानंतर झाल्यानंतर बाकीचं आवरणार सगळं. तर आज मस्त गोड साबुदाणे करायची, मला खूप खावीशी झाली, कधी तर म्हणजे कधीच केली नव्हती, आता करणार. तर चला तुम्हाला पण दाखव.
बोलता येत नाही आता, इतक्यात एक्सरसाइज झाली. चेहरा वॉश करते, घाम आलाय पूर्ण, चहा ठेवते. चला खूपच दमले मी आज तर.
चला बोलते नंतर. हां, आणि तुम्हाला दाखवते मी रूम, बे बेडरूम आपला मास्टर बेडरूम आवरायचा आहे. या खिडकीतला पसारा आणि त्या खिडकीतला पसारा सगळं काढायचं आहे. बघू शकता भरपूर पसारा आहे इथे, तो आवरायचा आहे. चला, तर इथे चहा ठेवलेला आहे. शुगर फ्री टाकते मी, साखर कधीच खात नाही आहे. खूप आता तीन चार महिन्यापासून मी साखर खात नाही आहे. गूळ नाही तर मग शुगर फ्री टी शुगर फ्री साखर टाकते. तर बघू शकता, तुम्हाला दाखवते मी. आता ही पावडर याच्यात टाकते आणि एकच पुडी एकदम इनफ असते, कारण खूप गोड होतो एक पुडी टाकली तरी. तर मी आज जे साबुदाण्याचं डिझर्ट करणार आहे ना, गोड पदार्थ, तर त्याच्यात पण तीच साखर टाकणार आहे शुगर फ्री. तर इथे साबुदाणे मी भिजत ठेवले होते काल, बघू शकता मस्त छान मऊ झालेले. तर त्याची खिचडी करायची दुपारी आणि आता थोडंसं करणार. माझं जेवण झालं, बाकीचं आवरलं ना घरातलं, आंघोळ वगैरे सगळं, तेव्हा मस्त खाण्यासाठी केणार डिझर्ट आणि स दुपारी वगैरे खिचडी करणार साबुदाण्याची. आणि ते चहा होतोय मस्त. तर तुम्हाला दाखवते माझ्या शुगर फ्री टीच्या सॅचेट, बघू शकता शुगर फ्री. तर याच्यामध्ये सत्तर नाही पन्नास सॅचेट मिळतात, पन्नास. तर इतकं गोड असतं ना, तर आपण दोन पुड्या टाकल्या ना, शिरा खायचा आहे आपला समजा, तर दोन पुड्या टाकल्या तरी भरपूर होतं, इनफ होतं. आणि अशा पुड्या असतात छोट्या छोट्या. तर ह्या घेते मी सध्या, तर भरपूर आहे बघू शकता. तर आता असतील वीस एक असतील आता वीस. तर ह्या घेते मी नेहमी चहामध्ये, कारण मी चहा तर सोडू शकत नाही, चहा मला खूप आवडतो, त्याच्यामुळे मी म्हटलं ते ऑप्शन ठेवू आपण शुगर फ्री टी. आणि कधी कधी तर विदाऊट शुगरसुद्धा चहा पिते, ते पण मला आवडतो. आणि एवढं सुद्धा गोड सहन नाही होत मला. आता दुसरीकडे कधी चहा प्यायला गेलो आपण, कुठे चहा ठेवला तर आपण नाही सांगू शकत नाही, तिथे घेऊन घेते मी चहा. इतका गोड लागतो त्यांना एकदम नॉर्मल लागत असेल, पण मला इतका गोड लागतो. कारण जेव्हा आपण शुगर सोडतो ना, साखर सोडतो ना, तर एक दोन महिन्यांनी आपण साखर सोडली कायम आणि एकदम थोडंसंच प्रमाण घेतलं काहीतरी गूळ किंवा काही असं शुगर फ्री किंवा घेतलीच नाही, तर दोन महिन्यांनी आपण जो साखर जर खायला घेतली ना, इतकी गोड लागते दुसऱ्यांना ती एकदम फिकी लागते. आपण चहा फिका ठेवला तरी आपल्याला खूप गोड जाणवतं ते, त्याच्यामुळे आणि गोड खाऊशी पण वाटत नाही, काहीच गोड खाऊशी वाटत नाही की आपण नाही का आता नॉर्मली आपण साखर खातो, आपण बाहेर गेलो कुचला जिलेबी पेढे खूप आवडतात, खूप खावीशी होत होतात. पण आपण दोन महिने साखर सोडली ना, एक महिना सोडा तुम्ही, तुम्हाला तुमचं गोड खाण्याचं प्रमाण कमी होऊन जाईल आणि तुम्हाला एवढं आवडणार पण नाही. एकदम थोडं खाणार खाणार पण एकदम नॉर्मल थोडंसं खाणार.
तर असा फायदा आहे साखर सोडल्याने, आपली स्किन छान होते, डबल चिन ती गायब होते, नंतर गाल कमी होतात, वजन पटापट कमी होतं. एक्सरसाइज नाही केली तुम्ही तरी चालतं, पण मग साखर सोडली ना खूप खूप फरक पडतो शरीरामध्ये आणि स्किन क्लिअर होते, छान होते, ग्लोई होते. तर त्याच्यामुळे साखर बंदच केली पाहिजे खरं म्हणजे. आणि गुळामध्ये पण तेवढीच कॅलरीज असते, साखरेमध्ये पण तेवढीच असते, फक्त गुळ प्रोसेस केलेलं नसतं, साखर प्रोसेस केलेली असते. म्हणून गुळ घेतलं तर चालेल, थोडंफार घे प्रमाणात घेतलं तर चालेल. पण खरंच आता ह्या टाईमला आपण आपल्या शरीराकडे खूप लक्ष दिलं पाहिजे. डायबिटीजचे खूप प्रमाण वाढलेलं आहे, स्किन हेल्थ वगैरे खूप प्रमाण वाढ वाढलेले आहे, त्याच्यामुळे आपण आधीच आपली काळजी घेतली पाहिजे. तर मी तेच म्हणते, नेहमी म्हणते, आपण स्वतःची काळजी घेतली तर आपण आपल्या परिवाराची काळजी घेऊ शकतो. तर माझा शुगर फ्री चहा रेडी आहे. तर चला आता मी चहा पिते आणि मग आवरलं की डायरेक्ट बोलते तुमच्याशी. चला.
तर इथे गोड साबुदाणे करते. तर इथे आधी पॅनमध्ये मी तूप टाकून घेणार, एक ते दीड चमच तूप टाकून घ्यायचं आहे. पण आता मी एकच चमच बघते आता किती टाकायचं, कारण तुमच्या आवडीनुसार तुम्ही तूप घेऊ शकता. तर तेच इथे मी वैभवशी बोलत होती की कसं करायचं, काय करायचं, आपल्याला डोर्स कसे करायचे, याला पॅन्टीला डोर्स कसे करायचे, अजून देवाऱ्याचं कसं करायचं, ते डिस्कस चालू होतं. म्हटलं जाऊ दे आता मी बाहेरचं पण आवाज येत होता खूप, तर त्याच्यामुळे मी वरतूनच व्हॉइस ओव्हर म्हटलं देऊ. तर इथे तूप टाकलेलं आहे बघू शकता. आणि तूप मस्त गरम झालं की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये साबुदाणे टाकायचे आहे आणि मस्त छान मिक्स करून घ्यायचे तुपामध्ये साबुदाणे. आणि आता भरपूर साबुदाणे मी थोडीच टाकणार त्याच्यामध्ये, तर ते मस्त त्याच्यात मिक्स करून त्याच्यानंतर मग दूध टाकायचं आहे. आणि दूध टाकलं का ते पण मिक्स करून मग साखर टाकू शकता तुम्ही, गूळ टाकू शकता, किंवा मी आता शुगर फ्री आहे ना माझ्या सॅचेट, तर त्या टाकणार आहे. आणि मस्त मिक्स करून त्याच्यामध्ये तुम्ही वेलची वगैरे सुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हती तर मग मी असंच टाकून तयार करणार आहे. तर इथे आता साबुदाणे टाकून घेतलेले बघू शकता. आणि अशा पद्धतीने मस्त गोड साबुदाणे करणार, खूप भारी असतात, लागतात एकदम मस्त. तुम्हाला गोड खावंसं झालं कधी तर तुम्ही अशी करू शकता उपवासाला. तर उपवास तर नाहीये, मला अशीच खावीशी झाली म्हणून मी भिजत टाकले होते साबुदाणे. तर चला आता पटापट करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
तर इथे बघू शकता मस्त अशा पद्धतीने केलेला आहे. तर अशा पद्धतीने माझे पप्पा दरवेळेस करायचे उपवासाला गोड खावंसं झालं तर. इथे थोडं झाकून आणि मस्त ट्रान्सफर होईपर्यंत होऊ देते. तर तुम्हाला दाखवलं असेल, पटकन दाखवलं. भूक लागली होती म्हणून साबुदाण्याचं मस्त गोड पदार्थ डिझर्ट, ते पण शुगर फ्री साखर टाकून मस्त लागते. हम्म. असं मस्त तुम्ही उपवासाला खाऊ शकता. फक्त काय लागतं, तूप, साखर, दूध बस, आणि साबुदाणे भिजलेले. तर तुम्ही दुसरं पण ॲड करू शकता, काही ड्रायफ्रूट वगैरे करायचं असेल तर. तर दुपार जमलंच नाही मला बोलायला. बाहेर गेलो होतो आम्ही बाकीचं सामान आणाय आणण्यासाठी इंटिरियरचं, देव्हाऱ्याचं वगैरे असं. तर जेव्हा होईल ना पूर्ण देव्हारा कंप्लीट तेव्हाच मी तुम्हाला दाखवेल. देव्हाऱ्याचं कॅबिनेट वगैरे कंप्लीट होतील ना तेव्हा दाखवेल मी तुम्हाला सगळं. आता इथे नॉनव्हेज घ्यायला आलेलं आहे मटण, इतकी गर्दी आहे ना, तर बघू आता मिळतं की नाही. आणि इथे कियारा मटण घ्यायला, चिकन घ्यायला किती गर्दी बघू शकता. नॉनव्हेज घ्यायला बापरे इतकी गर्दी आहे नॉनव्हेज घ्यायला. पण मटण खायचं आज खूप दिवसांनी, खाल्लंच नाही, खूप दिवस झाले चिकनच खातो आम्ही. तर कियारा खाणार आहे सूप? सूप पिणार ना? सूप आवडतं मुलांना, पौष्टिक असं दिलेलं मटन सूप. तर बघू आता, आता लवकर म्हणजे आता सहा वाजले तर पटकन मटण शिजण्यासाठी टाकून देईल मी कुकरमध्ये. जास्त नाही शिजवत, फक्त एक दोन शिटी शिजवते, एकच शिटीमध्ये छान होऊन जातं ताजं असेल तर. आणि त्याच्यानंतर बेड आवरायचं आहे मला, मी तुम्हाला बोलली होती बेड आवरायचं आहे मला. खिडकीमधलं सामान सगळं टबमध्ये एकदाच काढून घेणार मी.
तर आता गेल्या गेल्या पहिल्यांदा मटण शिजत टाकून देणार आणि पीठ पण संपलं, तर आता रेडीमेड पीठ घ्यावं लागेल. तर चला बोलले नंतर तुमच्याशी घरी. मटण घेतलेलं आहे कारण ते ओळखीचेच आहे वैभवच्या, कारण वैभव तुम्हाला माहिती नॉनव्हेज भरपूर खातात, तर ओळखीचेच आहे. मटण घेतलं एक किलो. तर तुम्हाला माहिती उद्या गटारी अमावस्या आहे, तर उद्या काही खाता येणार नाही, गुरुवार आहे, त्याच्यामुळे आजच बुधवारी खाऊन घे घ्यायचं आहे. तर माझा तर महिनाभर म्हणजे उपवास वगैरे मी मागच्या वर्षी महिनाभर धरले होते उपवास, पण मी विचार चाललाय बघू आता सोमवार आणि किंवा महिनाभर, तसं तुम्हाला कळवेलच मी. तर इथे बाजार करून झालेला आहे. तर आता घरी जातो, चहा प्यायचा आहे, मटण शिजत टाकून देणार, चहा ठेवणार आणि मग बोलले तुमच्याशी. चला तर इथे मी आता मटण शिजत टाकते दोन कुकरमध्ये, कारण पुरणार नाही. तर एक किलो मटण आहे, तर बघू शकता एकदम ताजं ताजं. आता मी दोन्ही याच्यात तेल आणि बाकी खडे मसाले टाकले आणि आता त्याच्यामध्ये थोडी थोडी हळद टाकणार आणि आपलं मटण शिजायला टाकणार. तुम्हाला दाखवतेच नंतर. तर इथे मटण शिजत टाकलेले दोन्ही कुकरमध्ये, म्हणजे मोकळे शिजतील. तर आता एक किंवा दीड दोन शिटी होऊ देणार. इथे भात पण टाकला इंद्रायणी, पीठ पण मळून ठेवलं साईडला. आता पटकन पोळ्या करून घेते. आणि इथे आपलं वाटण मसाला दोन पुड्या. तर ह्या वेळेस मी वेगळं वाटण आणलं दोन प्रकारचे, एक तर आपलं नेहमीचं काळं वाटण आणि आता एक नवीन आलेलं आहे हे बाबा जाधव काळा वाटण. काळं वाटण त्यात तर खूप म्हणजे छान कोथिंबीर वगैरे असं दिसत होतं त्याच्यामध्ये, असे चंक्स दिसत होते. तर हे आलेले नवीन आलेले, तर मी दोन ह्या पुड्या वापरल्या, तर म्हणजे वाटण करायची टेन्शन नाही. तर इथं भिजत ठेवलं पाणी टाकून, बघू शकता आपलं जसं घरीच केलं कुठून वाटण तर सेम दिसतं, बघू शकता. तर आणि वास पण एकदम स्ट्रॉंग आहे, भारी एकदम, जसं आपण करतो घरी तसंच. तर आता इथे मस्त शिजते, पोळ्या करून घेईल, मग मटण करणार साईडला आणि मग आपला स्वयंपाक रेडी होणारच लगेच. चला इथे मटण करायची तयारी. मोठं भांडं घेतलेलं आहे, इथे मटण शिजलेलं आहे आणि इथे वाटण टाकलेलं बघू शकता, तुम्हाला दाखवते, बघू शकता वाटण. असं वाटण मस्त फ्राय करून घ्यायचंय आणि बघू शकता आपण जसं घरी केलं तसंच वाटण दिसतं. मस्त फ्राय करून घ्यायचं. ते बघू शकता वाटणाला पूर्ण तेल सुटलेलं आहे मस्तपैकी. तर आपण काळा मसाला मी चार चमच घेतला, हळद आणि मिरची.
आता मस्त पाच मिनिट त्याला शिजू देऊ मसाल्याला. तर तुम्ही बघितलं असेल आता मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला, बघू शकता. छान. आता आपलं मटण बघू शकता, आपलं मटण फ्राय. तर तुम्ही मस्त असं सुद्धा काढून सुकं खाऊ शकता, बघू शकता. वा, तर असं मटण आपलं मस्त होतंय छानपैकी. आणि तुम्ही माझं सुकं काढून सुद्धा खाऊ शकता. आणि आपलं एक किलो मटण, त्यातलं मी आता विहान त्यांना दिलं सूप आणि त्याच्यामध्ये मटण पण दिलं फिकं आणि मटण. तर आता मस्त झालेलं बघू शकता. आणि त्याच्यात मी हे पाणी टाकणार आणि अजून थोडं कमी पडलं तर गरम पाणी करून टाकणार. तर मस्त झालेलं आहे. आता थोडं दोन तीन पीस काढते सुके आणि पाणी तेवढंच टाकलं मी, गरम पाणी नाही टाकलं अजून. म्हटलं एवढा रस्सा बस झाला. बघू शकता किती त्याला कट आलेला आहे मटणाला, मस्त. आता उकळू देईल छानपैकी आणि उकळली ना अजून घट्ट होते. कमी गॅसवर आणि नंतर कोथिंबीर टाकणार. आणि ते सुक्कं माझ्यासाठी काढलेलं आहे, हे बघता तर खाऊन. ते सुक्कं माझ्यासाठी काढलं, एक दोन पीस खाते, बाकी वेगळे देते. बघू शकता. हम्म, मस्त. चला आता भाकरी करते माझ्यासाठी बाजरीच्या दोन. आणि मग स्वयंपाक झालाच आहे ऑलरेडी. बोलते मस्त छान उकळले आता कोथिंबीर.
बोलते नंतर.
तर अशा प्रकारे मी मटण मस्त केलेलं आहे. इथे बाजरीच्या भाकरी बघू शकता दोन. स्वयंपाक झाला. इथे गॅस ऑफ करते. आणि अशी बघू शकता मटणाची चुल चुलीवरचं मटण असतं ना, तसंच सेम झालेलं आहे बघू शकता. जे काळं वाटण घरी करतो आपण सेम टू सेम तसंच झालेलं आहे बघू शकता. एकदम छान रस्सा झालेला आहे आपला मटणाचा. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याच्यासोबत बाजरीच्या भाकरी, वाह. आता इथे ना भांडे खूप साचले, भांडे लावून देते डिशवॉशरला पटापट.
तर काल व्लॉग संपवताच नाही आला मला, तर आज एंड करते. काल कालच गट गटारी अमावस्या म्हणजे अमावस्येचं जे आपण नॉनव्हेज वगैरे आणलं ते कालच साजरं म्हणजे कालच केलं आम्ही सगळं नॉनव्हेज. आज तर गुरुवार आहे आणि आज दीपा अमावस्या आहे, तर त्याच्यामुळे तर काही करता नाही आलं, म्हणजे करता नाही नसतं आलं आज. म्हणून मग कालच मटण आणलं. तुम्ही बघितलं असेल मस्त झणझणीत मटण झालं होतं, इतकं छान लागलं. बरं त्याच्यासोबत भाकरी, मस्त इंद्रायणी तांदूळ म्हणजे भात, इतकं भारी लागलं ना. तर त्याच्या मस्त म्हणजे खूप आणलेलं, तर आम्ही ना सुकं जास्त काढलं होतं नंतर मी, आणि बाकीचं तर मग जे आणि भात आहे ना ते मुलांनी खाल्लं भरपूर, आईन त्यांना पण दिलं भरपूर मटण. तर असं पूर्ण दिवस होता आणि मला आवरायचं राहूनच गेलं माझं बेड वगैरे, तुम्हाला बोलली होती आवरायचं ते तर राहूनच गेलं. तर ते तर बघेल आता पुढच्या ब्लॉगमध्ये करेलच मी. आणि तेच व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला ब्लॉग बघायला आवडला असेल. साधा सिम्पल ब्लॉग होता आणि मस्त झणझणीत मटण केलं होतं, ते कसं वाटलं ते नक्की सांगा. आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. तर लाईक केल्यानंतर हाईपचं बटन येतं, हाईप करा. तर व्हिडिओ इथेच एंड करते, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.